नमस्कार मित्रांनो, आज रविवार आहे आणि मार्केटला जायला जरा थोडा उशीरच झालेला आहे. आपण आता दुकानावर आलेलो आहे आणि दादाची वाट बघतोय, तर मी पिशव्या वगैरे घेतो. दादा आलेला आहे, त्यांनी गाडी काढलेली आहे. आता निघालो आम्ही मार्केटला. मार्केट अजून पूर्णपणे चालू नाही झालेलं. आपल्याला ह्याच गाडीमधून माल घ्यायचा आहे. मार्केट चालू व्हायला अजून वेळ लागेल. आपल्याला इथून रव घ्यायचं आहे, थोडा जरा कमी पडणार आहे आपल्याला, नंतर मॅनेज करू. मग आपण आलो चिलापी घ्यायला. चिलापी झालो, मग आपण बांगडा पण घेतला. चिलापी घेतली, बांगडा घेतला, बांगड्याबरोबर कतला पण घेतला आणि मिरगल पण घेतली. मग आलो काठी बांगडा न्यायला. ग्राहकांची खूप मागणी आहे आपली इथं. हा डोमा आहे, हे जे एक किलोची ऑर्डर होते आपल्याला. मग आलो आपण जिवंत फिश घ्यायला. हा फिश फक्त आपण रविवारीच विकतो. आपला आत्ता सगळा माल घेऊन झालेला आहे. आता आपण रव घ्यायला जाऊ. आपला रव घेऊन झालेला आहे आता. आज जरा उशीरच झाला आपल्याला. मग आता आपण दुकानाकडे निघतोय. आज तर खूप गार लागत आहे. आता आपण दुकानावर आलेलो आहे. जेवढा माल भेटला सगळा आणलेला आहे. माल सगळा आता आपण ट्रेवर ठेवलाय. आता सगळा माल आपण धुवून वगैरे घेऊ. तेवढ्यात हा बाई आला आणि विचारतो हा माल सगळा फ्रेश आहे का. माझं सगळं आवरून झालेलं आहे. पप्पांची पण साफसफाई चालू आहे. मी येतो घरून जाऊन माझं आवरून. आता नऊ वाजले ते मी नाश्ता करून दुकानाकडे लगेच निघतो. आता आपण दुकानावर चाललोय. आता मसाले तोडून घेऊया. हे काका आले ते त्यांनी रव घेतलेला आहे. आपण लगेच त्यांना कटिंग करून देऊन टाकला. आज ऊन जास्त आहे त्याच्यामुळे आपण कमी माल लावलेला आहे. जे काय लागेल ते लोकांना आपण व्यवस्थित देऊ. ही बघा काळी वामे एकदम फ्रेश आहे. मग आला चिलापीला कस्टमर, मग आपण साफ करून देऊन टाकली. मग मी परत दुसऱ्या ग्राहकाला रव दिला. मग मी परत रव दिला. मग आलं वामला गिराईक, आपण वाम लगेच कटिंग करून देऊन टाकली. परत त्या काकांनी कोळंबी घेतली, साफ करून देऊन टाकली. नंतरून एका ग्राहकाने बांगडा घेतला एक किलो, त्यांना फ्रायसारखे पीस करून देऊन टाकला. हे कस्टमर रव घेत नव्हता, त्यांना आपण शंभर टक्के गॅरंटी दिली तेव्हा त्यांनी रव घेतला आहे. ग्राहकांच्या मागणीनुसार जे त्यांना लागत होतं ते आपण व्यवस्थित मॅनेज करत होतो. दुपार झालेली आहे, जेवण करून येतो, परत कामाला सुरुवात करतो. जेवण करून आलेलो आहे. एका ग्राहकाने आपल्याकडून बोंबील, बांगडा आणि रव घेतलेला आहे. त्याच्यानंतर एका मावशीने आपल्याकडून शिंगाडा घेतलेला आहे. दुपारच्या तीन वाजलेले आहे आणि आपला माल सगळा व्यवस्थित लावून घेतलेला आहे. तेवढ्यात एक बाई आला, त्याने सिलन आणि बांगडा घेतला. त्यांच्यानंतर एक ग्राहक आला, त्याने रव घेतला. आज रविवार असल्यामुळे जरा जास्तच गडबड होती, त्याच्यामुळे आपल्याला काही व्हिडिओ काढायला जमलं नाही. आपला थोडंच माल राहिलेला आहे आता. पप्पांनी आतली सगळी साफसफाई करून घेतलेली आणि मी पण माझी बाहेरची सगळी साफसफाई करून घेतलेली आहे. तर मित्रांनो, रविवारचा ब्लॉग इथंच संपवतो. सकाळचे साडेसात वाजले ते. आता मी उठलो पाणी भरायला. पाणी भरून घेतो दुकानावर. आपल्या दुकानावरचं सगळं पाणी भरून झालेलं आहे. मी माझं आवरून बसलेलो आहे. आता सौराची वाट बघतोय. तेवढ्यात सौर्या आला पुढून. तेवढ्यात अंडीची पण गाडी आलेली आहे. अंडी घेतो आणि दुकानावर ठेवतो. जिममध्ये आज आपला शोल्डरचा वर्कआउट होता. आता आम्ही चाललो कटिंग करायला. केस पण खूप वाढले ते आपले. आता आलो आपण कटिंग करायला. भाऊने कटिंग तर खूप भारी केलेली आहे. पप्पा तर निवांत पेपर वाचत बसलेले. आता मी चाललेलो आहे घरी. ब्लॉग पण एडिटिंग करायचं आहे. मला तर झोप खूप लागलेली आहे. आता भेटू चार वाजता. आता चार वाजलेले आहे. मी आलेलो आहे दुकानावरती. सगळा माल आता मी लावून वगैरे घेतो. सगळा माल वगैरे आपला लावून झालेला आहे. जवळपास अर्धा तास झालेला आहे. अजून ग्राहक आलेले नाही आहे. चला, खूप वेळानंतर पहिला ग्राहक आलेला आहे आणि त्यांनी घेतलेला आहे काठी बांगडा. त्यांना आपण साफ करून देऊन टाकला.
खूप वेळानंतर हा मेसवाला भाई आलेला आहे. हा भाई जवळपास आपल्याकडं दीड दोन वर्षाले मासे घेतोय. त्या भाईयाने पण काटे बांगडाच घेतलेला आहे. त्या भाईयांना वीस पीस लागतात, लगेच आपण वीस पीस करून देऊन टाकले. त्याच भाईयाने रव घेतलाय, त्यात आठ पीस करायचे होते आपल्याला. खूप वेळानंतर भाभी आली, तिला पंचवीस पीस पाहिजे होते, पंचवीस पीस लगेच कट करून दिले आपण. परत त्याच भाभीने शिलन घातले, ह्यात दहा पीस करायचे होते मोठे मोठे. ह्या बायाला शिलन पाहिजे नव्हता, पेटी पीस लगेच कट करून देऊन टाकला. ग्राहकांच्या मागणीनुसार ज्यांना ते पाहिजे होतं ते आपण व्यवस्थित मॅनेज करत होतो. मग या बायांना बारीक मासे पाहिजे होते, ते त्यांच्या हाताने घेत होते बारीक मासे. मग हे दोन बाई आले, त्यांना सिलन पाहिजे होता, त्यांना लगेच देऊन टाकलं सिलन. हे काका आले होते, माशात काय बघत होते का माहिती, पण त्यांनी काटे बांगडे घेतला, त्यांना कटिंग करून लगेच देऊन टाकला. ह्या बायाने रव घेतलेला, लगेच त्यांना कटिंग करून देऊन टाकला रव. रात्रीच्या साडेनऊ वाजले ते पप्पांनी तर आतला आवरून घेतलेलं आहे आणि आपलं पण थोडासा माल राहिलेला आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपवतो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.